नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 9 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहे, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, बुकर पुरस्कारासाठी निवडलेले The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, किरण देसाई. किरण देसाई यांनी The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक लिहिले आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, चला, हे जे पुस्तक आहे ते 2025 सालच्या बुकर पुरस्कारासाठी अंतिम यादीमध्ये समाविष्ट झाले आहे. आणि किरण देसाई या प्रसिद्ध भारतीय लेखिका असून त्यांच्या the inheritance of loss या कादंबरीला 2006मध्ये बुकर पुरस्कार मिळाला होता. ओके, हेही लक्षात ठेवा तुम्ही. प्रश्न क्रमांक 2 बघूयात आपण. जागतिक रेडिओग्राफी दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? ओके, बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, 8 नोव्हेंबर. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक रेडिओग्राफी दिवस दरवर्षी आपण 8 नोव्हेंबर रोजी साजरा करतो. ओके, तर बघा, या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे रेडिओग्राफी आणि वैद्यकीय प्रतिमांकन क्षेत्रातील व्यावसायिकांचे योगदान ओळखणे आणि जनजागृती करणे हा आहे. ओके, आणि हा दिवस विल्यम कॉनराड रॉन्टगन यांनी 1895 साली एक्सरेचा शोध लावला, त्या घटनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ओके, त्यांचं नाव आहे विल्यम कॉनराड रॉन्टजेन. ओके, तर विल्यम रॉन्टजेन आहे इथे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, विल्यम रॉन्टजेन यांनी 1895 साली एक्सरेचा शोध लावला, त्यामुळेच हा दिवस आपण साजरा करतो. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. नुकताच निसार हा उपग्रह कधी कार्यान्वित करण्यात आला? तर बघा, याचं उत्तर असणार आहे 7 नोव्हेंबर. ओके, तर हा उपग्रह जो आहे निसार, तो 7 नोव्हेंबर रोजी कार्यान्वित करण्यात आला आहे. ओके, बघा, निसारबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. निसार म्हणजेच NASA ISRO Synthetic Aperture Radar. Okay, हे एक संयुक्त उपग्रह मिशन आहे जे भारताच्या इस्रो आणि अमेरिकेच्या नासा या दोन संस्थांनी एकत्र विकसित केले आहे. तर बघा, संपूर्ण नाव आहे NASA ISRO Synthetic Aperture Radar. बघा, याचा उद्देश म्हणजे निसारचा मुख्य उद्देश म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदलांचे अत्यंत अचूक निरीक्षण करणे हा आहे. बघा, हा जगातील पहिला ड्युअल फ्रिक्वेन्सी रडार आहे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. बघा, प्रश्न क्रमांक 4 बघा, अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या राज्याचे लेफ्टनंट गव्हर्नरपदी भारतीय वंशाच्या कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अमेरिकेमधील जे व्हर्जिनिया राज्य आहे त्यांचे लेफ्टनंट गव्हर्नर यांच्या पदी नुकतीच गजाला हाशमी यांची निवड करण्यात आली आहे. ओके, तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे गजाला हाशमी. चला प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. नुकतीच स्टारलिंक या कंपनीसोबत करार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. तर आपले महाराष्ट्र स्टारलिंक या कंपनीसोबत, जी की अमेरिकन कंपनी आहे, त्यांच्यासोबत करार केला आहे महाराष्ट्र राज्याने. ओके, तर आणि अशी या कंपनीसोबत करार करणारे भारतातील पहिले राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आहे. ओके, तर बघा प्रश्न क्रमांक 6 बघूयात आपण. बघा, नोव्हेंबर 2025मध्ये भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना कोणत्या संस्थेने प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए IIT Kanpur. तर बघा, IIT कानपूरने नुकतेच ज्ञानेश कुमार यांना माजी विद्यार्थी हा पुरस्कार दिला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 बघा, प्रोजेक्ट सनकॅचर हा कार्यक्रम कोणत्या जागतिक कंपनीने सुरू केला आहे? तर बघा, प्रोजेक्ट सनकॅचर हा जो प्रोजेक्ट आहे तो नुकताच गुगल या कंपनीने सुरू केला आहे. ओके, तर बघा हा जो प्रोजेक्ट सनकॅचर आहे याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. या प्रोजेक्टमध्ये सूर्याच्या शक्तीचा वापर करून उपग्रहाद्वारे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा सेंटर अंतरिक्षात बनवण्याचा विचार केला गेला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 8 बघा, दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025मध्ये Most Versatile Actor of the Year हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन डी अल्लू अर्जुन. तर साऊथचा जो हिरो आहे अल्लू अर्जुन याला दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 मध्ये Most Versatile Actor of the Year हा पुरस्कार मिळाला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 9 बघा, 2026च्या QS world university रँकिंगमध्ये कोणत्या भारतीय संस्थेने पहिला क्रमांक मिळवला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए IIT Delhi. तर IIT दिल्लीने नुकताच 2026च्या QS world university रँकिंगमध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा तुम्ही. प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. नुकतीच शेंजाऊ 21 ही मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर बघा, शेंजाऊ 21 ही जी मोहीम आहे ती नुकतीच चीन या देशाने सुरू केली आहे. ओके, तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर उद्या मित्रांनो भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.